नमस्कार मंडळी, मोमेंट विथ पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नंदलाल है ना मेरा गोपाल.
आज सकाळी मस्त तयार होऊन फ्रेश मूडमध्ये पृथ्वी स्कूलला निघाला होता.
हाँ, तू है, तू मक्खन का गोला तू है मेरा मक्खन का. ए ऐसा मक्खन रहता है, मैं मक्खन बनाने वाली हूँ आज,
मस्जिद बंकर बनाने वाली है.
घी बनाने वाली हूँ, घी. तू नाही भीती लागेल ना.
चल चल पटकन.
हा, नमस्कार कर सगळ्याला, सगळ्यांना नमस्कार कर. देते मी तुझ्या काढून हे घालते ना.
नहीं वो
वो कशाला, वो किधर है? लवकर.
कागद कशाला घेतला हातात? मला नमस्कार कर. चला. स्कूलमधून आल्यावर आम्ही गेलो होतो क्रियांशच्या बर्थडे पार्टीसाठी.
ए भूत,
अपने बर्थडे बॉय.
तुझ्या स्वतःकडे दाखव ना. मी पण आहे गाईस.
नाही.
मला नाही.
केक खायचा उचवलाय.
ई प्रयांश ए आपला आवाज येतो कॅमेरा.
गौर से देखिए इस लड़की को.
ए बर्थडे बॉय, काय करतोय?
बर्थडे कापत आहे.
बर्थडे बर्थडे कापणार आहेस तू का केक कापणार आहेस? केक कापणार.
बिचारा बर्थडेच्या दिवशी पण ओरडा खातो. लाईट नाही मारत आहे.
ओर ओरडा खाल्लास?
शी, ओरडा खातो ओरडा.
ओरडा खाल्लास बर्थडेच्या दिवशी?
हॅलो, मैं गिर गई, मैं गिरी.
तो चष्मा लागला तर तू ओळखायलाच येत नाही. हा, आता वाटतं ना क्रियांश.
तो गडबड है.
हे बर्थडे गर्लची मम्मी
बर्थडे गर्लची बहीण तुझी व्हिडिओ शूट करते. बर्थडे गर्लची
बरोबर मध्ये नाही आहेत.
ओव्हर ऍक्टिंग बिचारा.
ओरडा खाल्लास.
चष्मा घाल.
मग व्हिडिओ चला.
पोरांनी खाली बसायचं असतं.
काढला.
तुझा पाडते बाबू, ये पिवडा, ये इकडे, ये.
चला.
ये पिवडा. हा, ये.
हे
झाले सगळे. आम्हाला केकच कापायचंय बस.
आओ हो, तुम्ही नंतर काढू शकतात.
मग आपण स्पीकर लावायचा.
घेतला
खाली बस ना.
की काय?
बस खाली.
पियू पियू, हाय कर, हाय.
आता केक कापायचा, बस खाली. एक पण फोटो नाही. हा,
हाय बघ.
तो दादाकडे खाऊन दिसला ना.
चालू आहे बर्थडे ना, बर्थडे आता केक कापतोय.
आम्ही लपले ठेवणार आहे दादाचे
हा.
सगळे दादाला सांग, त्या दादाला मला दे, ह्या दीदीला पण सांग, मला दे, याला देऊ नको.
दे दे केक.
ओके, तो केक आणला. आता बस बस बस. वीस रुपये दे ना. कशाला पाचशे रुपये देते? अल्ला, नीट ठेव पैसे पाचशे. फोटो काढला का तू दादा? तुझे फोटो त्यांना दिसतो नाही तो दादाला.
मागे हो आता, तू मागे हो, मला आता शूट कर. अरे मला इथे हो, इथे माझे इथे हो, इकडे ये त्या साईड. अरे मला भाई इकडून घ्यायचं आहे.
आज सरा पडली ना.
सगळे आले पाहिजेत ना बरोबर. मार ए, फुक मार ना. अरे कॅन्डल विझव क्रियांश, कॅन्डल विझव. Kriyansh, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए. बघ ना.
बस बस, झाला झाला झाला.
काय नाही.
चला, सुरी ठेवून दे. काल सुरी ठेवायला गेली त्याला. देते ती, देते, तू थांब ना.
तुला घेतला.
हा, त्याला दे, त्याच्या मम्मीला काय करू नको असं नाही. तिचं हे होतं. क्रियांश असा करत बसलेला.
जाऊ नका, बसा. ए पोरांनो, जाऊ नका, बसा सगळ्यांनी हा.
क्रियांश.
जाऊ नका, बसा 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 सगळ्यांनी बसा.
नीट नीट हात कर, नीट हात कर.
हो, थांबा ना, मग द्या ना.
नाही, तुझ्याकडे द्यायला सांगितले दाजींनी.
अरे पण दे दे. हे घे शुभ्रा. हे चॉकलेट वाटा का क्रिया ते तू चॉकलेट घे, दोन दोन दे पोरांना. सगळ्या पोरांना दे.
दे ना.
पडून देते.